महत्त्वाची बातमी आहे राज्यातील हवामानासंदर्भातली. हवामान विभागाने जो अंदाज वर पावसाने मागील काही दिवसांनी दांडी मारल्याचे चित्र पाहायला दिसत होतं, पण या महिन्यात पाऊस धुवाधार दिसतोय. बिहार, उत्तर प्रदेश, हरियाणा, जम्मू काश्मीर, दिल्ली, पंजाब या भागात अतिमुसळधार पाऊस सुरू आहे. इतकंच नाही तर महाराष्ट्रातील काही भागामध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. मुंबईसह उपनगरामध्ये सकाळी पावसाला सुरुवात झालेली आहे, तर आज मुसळधार पावसाचा अंदाज आहे. विशेष मिळाला आहे तर पण तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हवामान विभागाकडून रायगड, कोकण, मुंबईमध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मुंबईत पावसाचा हाहाकार सुरू असून दादर परिसरात झाडे कोसळली आहेत. उपनगरात पावसाच्या सरी सुद्धा कोसळल्या आहेत.